नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण रायगड किल्ल्यावरील सहल या विषयावर अप्रतिम असा निबंध बघणार आहोत. इतिहासाची साक्ष देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करून देणारा रायगड किल्ला महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा किल्ला आहे. अलीकडेच आमच्या शाळेने रायगड किल्ल्यावर सहलीचे आयोजन केले होते.
ही सहल माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय अनुभव ठरली. सकाळी लवकर आम्ही शाळेत एकत्र जमलो आणि बसने रायगडाच्या दिशेने निघालो. प्रवासादरम्यान हिरवीगार डोंगररांगा, धबधबे आणि निसर्गसौंदर्य पाहून सर्वजण आनंदित झालो. काही वेळाने आम्ही रायगडाच्या पायथ्याशी पोहोचलो. तेथून काही विद्यार्थी पायी चढाईसाठी गेले, तर काहींनी रोपवेचा वापर केला. किल्ल्यावर पोहोचताच भव्य महादरवाजा पाहून आम्ही थक्क झालो.
आत प्रवेश केल्यावर राजवाड्याचे अवशेष, राणीवसा, बाजारपेठ आणि टकमक टोक पाहण्याची संधी मिळाली. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी पाहताना मन भरून आले. महाराजांच्या शौर्याची आणि स्वराज्याच्या स्वप्नांची जाणीव प्रत्येकाला झाली.
आमच्या शिक्षकांनी आम्हाला Raigad च्या किल्ल्याचा इतिहास सविस्तर सांगितला. Raigad किल्ल्यावरच छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक झाला होता. ही माहिती ऐकून अभिमान वाटला. निसर्ग सौंदर्य आणि ऐतिहासिक महत्त्व यांचा सुंदर संगम Raigad वर अनुभवता आला. सर्व स्थळे पाहिल्यानंतर आम्ही एकत्र बसून डबा खाल्ला आणि छायाचित्रे काढली. नंतर संध्याकाळी आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. थकवा असूनही मन आनंदाने भरलेले होते.
ही Raigad किल्ल्यावरील सहल केवळ मनोरंजनासाठी नव्हे, तर इतिहासाची जिवंत ओळख करून देणारी होती. अशा सहलीमुळे देशप्रेम, शौर्य आणि संस्कृतीबद्दल आदर निर्माण होतो. त्यामुळे Raigad किल्ल्यावरील ही सहल माझ्या कायम स्मरणात राहील. मित्रांनो, असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी Smitas Virtual Academyला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.